DIGITAL P C M C news, सत्याला शब्दाची धार.
गायत्री ग्रुप ऑफ स्कूल्स,पुणे यांच्या वतीनं रीड टू लीड कार्यक्रम उत्साहात संपन्न. स्वामी विवेकानंद शिक्षण प्रसारक मंडळ संचलित गायत्री ग्रुप ऑफ स्कूल, पुणे यांच्या वतीनं Entrepreneurs Bookmark Every Page Builds to Leader हा प्रेरणादायी कार्यक्रम भोसरी येथील अंकुशराव लांडगे नाट्यगृह येथे भव्य उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मान्य विकास भोंगाळे, संस्थापक व अध्यक्ष उपस्थित होते, तर मान्य दिनेश ताठे, संचालक, माइंड मॅपर्स करिअर काउन्सिलिंग, पुणे यांनी विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहून विद्यार्थ्यांना व पालकांना बहुमूल्य मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पद्धतीनं दीपप्रज्वलन करून करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांनी आणि मान्यवरांनी दीप प्रज्वलित करून ज्ञान, संस्कार आणि नेतृत्वाचा प्रकाश पसरवण्याचा संदेश दिला. यानंतर व्यवस्थापकीय संचालिका सौ कविता कडू पाटील यांनी स्वागतपर भाषण करून कार्यक्रमाच्या आयोजनाचं महत्त्व सांगितलं आणि आलेल्या पालकांचे मनपूर्वक स्वागत करत आभार मानले. गायत्री स्कूलच्या विद्यार्थ्यांनी रीड टू लीड या विषयावर नृत्य सादरीकरण करून वाचनाचे आणि ज्ञानाचं महत्त्व प्रभावीपणे मांडलं. विद्यार्थ्यांनी पुढे सामाजिक जीवनात आर्थिक व्यवहार, बँक कर्ज प्रक्रिया, इम्पोर्ट एक्सपोर्ट ट्रेडिंग यासारख्या विविध व्यावहारिक विषयांवर सादरीकरण केलं. स्वतःची किंमत मार्केटमध्ये कशी वाढवायची या विषयावर सातवीच्या विद्यार्थ्यांनी आपली स्वतंत्र शैली दाखवत प्रेरणादायी प्रस्तुती दिली. शेवटी ऑनलाईन प्रश्नमंजुषेच्या स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी केलेल्या पालकांचा सत्कार करण्यात आला आणि कार्यक्रमाचा समारोप उत्साहात झाला. या कार्यक्रमाला माननीय अध्यक्ष श्री विनायकराव भोंगाळे, व्यवस्थापकीय संचालिका सौ कविता कडू पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती अंजली भागवत, विपणन अधिकारी श्री शैलेश सिंग, सर्व शाखेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच शेकडो पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. पालकांनी कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल गायत्री स्कूलच्या व्यवस्थापकांचे आभार मानले आहेत. पाहूया या कार्यक्रमाविषयी विद्यार्थ्यांच्या पालकांची तसेच व्यवस्थापकीय संचालिका सौ कविता कडू पाटील यांनी दिलेल्या सविस्तर प्रतिक्रिया.
एकंदरीत काय अनुभव तुमचा?
मी अनुजा संकेत शिंदे. माझी मी चरोलीमधून आली आहे. च- चऱ्होली गायत्री इंटरनॅशनल स्कूलमध्ये माझी मुलगी शिकते आणि लीड टू लीडचा हा उपक्रम होता त्यांचा तो आणि आजचा कार्यक्रम पण खूप छान झाला. मुलांना खूप चांगल्या प्रकारे मार्ग मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि शाळेने पण जे कार्यक्रम ऑर्गनाईज केले होते ते खूप संदेश देण्यासारखे होते, मुलांना शिकण्यासारखे आहेत. आणि सर्व पालकांनी ह्या गोष्टीकडे जरा लक्ष द्यावं की मुलं गॅजेटपासून दूर राहतील आणि वाचन जा जास्त महत्त्वाचं राहील. आणि लीड टू लीडचा हा उपक्रम खूप छान आहे. सर्व मला तर खूप आवडला हा उपक्रम.
नागरिकांना काय आवाहन?
नागरिकांना तर मी सर्वांना सांगेन की मुलांना जरा मोबाईलपासून जास्त दूर ठेवून मग वेगवेगळी पुस्तकं वाचल्या वाचायला द्यावी आणि स्वतःही वाचावी आणि स्वतःही गॅजेटपासून जरा लांब राहावं.
माझं नाव चंद्रकांत कुंभार. अं, माझी मुलगी आराध्या कुंभार ही गायत्री चरोलीमध्ये शिकते. तर तिनं परफॉर्म केलं या कार्यक्रमामध्ये. तर अतिशय सुंदर असा कार्यक्रम अं, आयोजित केलेला होता. याच्यामध्ये स्वतःचा कॉन्फिडन्स कसा वाढवायचा, तुम्ही अं, वाचनातून स्वतःचं बुद्धी कशी विकसित करायची, याच्यातून स्वतःची प्रगती कशी करायची, फायनान्शियल मॅनेजमेंट याच्याबद्दल अशी एकदम उत्कृष्ट अशी माहिती दिलेली आहे. त्याबद्दल गायत्री स्कूलचे खूप खूप अभिनंदन.
कार्यक्रम कसा वाटला आणि जो हा अ, माध्यम जे चालू केलेलं आहे शाळेने, त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
खूप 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 छान आहे सर कार्यक्रम. शाळेच्या वतीने किंवा मंजुबाई शाळेच्या वतीने मी हे ॲक्टिव्हिटी घेतली होती. त्याच्यामध्ये खूप खूप छान, म्हणजे प्रो प्रोग्राम वाढवल्यामुळं खूप छान आहे. म्हणजे पोरांना प्रोत्साहन हे ते देण्याबद्दल धन्यवाद शाळेचं.
अ, बच्चों ने बहुत अच्छा किया. उसके कैसा लीड टू ऐप के थ्रू भी बच्चे घर में भी पढ़ने लगे हैं एक्चुअली. और कैसा रात को मेनली बच्चों को अ, कुछ अ, अ, पुराने इसमें दादी माँ कुछ तो भी स्टोरीज बता के सुलाते थे, मगर लीड टू ऐप के बुक थ्रू ना अ, बच्चे खुद बुक ले रहे, पढ़ रहे और उसके बाद सो जा रहे. मतलब हाँ, ज़्यादा मेहनत की ज़रूरत नहीं है. उससे कैसा बच्चों का रीडिंग भी इम्प्रूव हो रहा है और कैसा बच्चों को नॉलेज भी गेन हो रहा है मेनली. और ये आज का प्रोग्राम तो बहुत अच्छा लगा क्योंकि बहुत कुछ सीखने के लिए मिले हमें पेरेंट्स, एज ए पेरेंट्स, और बच्चों का स्टेज में जो परफॉर्मेंस किए, मतलब उनका जो डेवलपमेंट में वो भी अच्छे से दिख रहा है और टीचर्स ने, सब ने बहुत अच्छा और बहुत मेहनत की है इस पे. As a parents we are very proud of our kids mainly.
Now doctor Vaishali Deshpande आहे. माझ्या मुलीचे नाव राजसी देशपांडे. ही गायत्री इंटरनॅशनल स्कूल चरोली येथे शिक्षण घेत आहे. तर विनायकरावजी भोंगाळे सर यांनी जो वि- उपक्रम चालू केला, रीड टू लीड, म्हणजेच वाचाल तर वाचाल, ह्या उपक्रमामुळे माझ्या मुलीमध्ये खूप सारे बदल घडलेले आहेत. तिच्यामध्ये लिडरशिप क्वालिटी वाढलेली आहे. ती क्रिटिकल गोष्टीवरती थिंकिंग करू शकते आणि मला माझ्या मुलीला योग्य शाळेमध्ये इनरोल केल्याबद्दल आज स्वतःबद्दलच आणि शाळेबद्दल खूप खूप अभिमान वाटतो. तर गायत्री इंटरनॅशनल स्कूल ही अशीच आमच्या मुलाला प्रगतीपथावर नेईल, त्यांना फक्त जॉब ओरिएंटेड न बनवता बिझनेस स्किल सुद्धा डेव्हलप करेल, ह्याबद्दल मला आता खूप खूप आत्मविश्वास वाटतो. तर माझे मनपूर्वक सदिच्छा आणि आभार गायत्री इंटरनॅशनल स्कूल.
नागरिकांना काय आवाहन कराल?
मी नागरिकांना हेच आवाहन करेल की फक्त तुम्ही फक्त तुम्ही बाकीच्या गोष्टी न बघता शाळेमध्ये ओरिजिनली तुमच्या मुलांना काय भेटतं, कारण शिक्षण तर आपलं कर्तव्य आहे मुलांना देणं, पण ते शिक्षण घेऊन आपले मुलं दहावी नंतर कसे घडणार आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. सध्याची रॅट रेस आहे, जर आपण इथं थोडं जरी मागे पडलो तर आपण रॅट रेस मधून फेकले जाऊ. तर अशा रॅट रेस मध्ये आपल्या मुलांना लीडरशिप तसेच कॉन्फिडन्स हा डेव्हलप करण्यासाठी ही स्कूल बेस्ट आहे. मी ही स्कूल रिकमेंड करेल सगळ्या पॅरेंट्ससाठी.
नमस्कार, मी कविता भोंगाळेकडून अ, स्वामी विवेकानंद शिक्षण प्रसारक मंडळ संचालित आमच्या सर्व शाळांमध्ये संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री विनायक भोंगाळे यांच्या संकल्पनेतून, मार्गदर्शनातून Read to Lead हा उपक्रम आम्ही गेल्या काही वर्षांपासून शालेय विद्यार्थ्यांसाठी घेत आहोत, ज्यामध्ये वेगवेगळ्या वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळी पुस्तकं आम्ही वाचायला देतो. आणि ह्या वाचाल तर वाचाल या उक- उक्तीप्रमाणे आपलं राष्ट्रहित, भविष्यातले राष्ट्रासाठी तयार होणारे आधारस्तंभ अशी ही मुलं, माझ्या शाळेतली मुलं ही एंटरप्रोनियर व्यावसायिक म्हणून घडले पाहिजे या संकल्पनेतून मुलांना लहानपणीच वाचनाची आवड लागावी. मल्ल हा एका दिवसात बनत नाही, त्याला लहानपणापासून मातीत खेळायची आवड होते तेव्हा तो एक अ, केसरी, महाराष्ट्र केसरीपर्यंत पोहोचतो. त्याच विचारातनं लहानपणापासून मुलांना वाचनाची आवड लागावी अशी इच्छा आणि तीव्र इच्छाशक्ती असणारे आमचे संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनातून आज हा कार्यक्रम घडलेला आहे आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला, त्याबद्दल मी पालकांचे देखील आभार मानते. आणि शाळा नक्कीच भविष्यामध्ये देखील स्पोर्ट्समध्ये, मुलांच्या अ, वाचनामध्ये, डिजिटलायझेशनमध्ये जे जे काही उपक्रम घेऊ इच्छित असेल त्या शाळे त्यासाठी शाळा अग्रेसर असेल, अ, ज्यामध्ये रोबोटिक्स असेल, ए I labs असतील, यामध्ये नक्कीच शाळा प्रावीण्यपूर्वक काम करेल अशी अ, मी तुम्हाला ग्वाही देते. आणि मुलांचं एक चांगलं भविष्य घडण्यासाठी आम्ही तत्पर असू अशी तुम्हाला अ, कळवते. धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.